नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहत आहोत भगवद्गीता जशी आहे तशी, त्यामधील सांख्ययोग. सांख्ययोगातील 31 श्लोक आपण पाहिलेले आहे. आता पुढे यदृच्छया योपपन्न स्वर्गद्वारम पारुत्तम सुखिनः क्षत्रिया पार्थ लभन्ते युद्धमीदृशम. हे पार्थ, प्रयत्न न करताही अशा युद्धांची संधी प्राप्त झालेले क्षत्रिय खरोखरच सुखी आहेत, कारण या संधीमुळे त्यांच्यासाठी स्वर्गाची द्वारे सहज उघडी होतात. तात्पर्य, अर्जुन म्हणाला होता की मला या युद्धापासून कल्याणकारक असे काहीच दिसत नाही, यामुळे शाश्वत नरकवासना भोगावा लागेल. तेव्हा अर्जुनाच्या या प्रवृत्तीचे विश्वाचे आदिगुरु भगवान श्रीकृष्णांनी निंदा केली होती. अर्जुनाने अशी विधाने केवळ अज्ञानामुळेच केली होती. त्याला अहिंसक होऊन स्वतःचे नियतकर्म करायचे होते. क्षत्रियाने रणांगणावर असूनही अहिंसक बनावे हे मूर्खांचे तत्वज्ञान आहे. महान ऋषी आणि व्यासदेवांचे पिता पराशर मुनी आपल्या पराशर स्मृतीत सांगतात की क्षत्रियो हि प्रजारक्षण शस्त्रपाणी प्रदंडयन निर्जित्स परसैन्यादिक्षिंती धर्मेन पालयता. सर्व प्रकारच्या संकटातून प्रजेचे रक्षण करणे हे क्षत्रियांचे कर्तव्य आहे. यासाठी तसेच सुव्यवस्था राखण्याकरता त्याला योग्य प्रसंगी हिंसेचा उपयोग करावा लागतो. म्हणून त्याला शत्रू राजाच्या सैन्याचा निपात करावा लागतो. याप्रमाणे त्याने धर्मतत्वानुसार जगावर राज्य करावे. सर्व पैलूंचा विचार केल्यास अर्जुनाने युद्धापासून परावृत्त होण्याचे काहीच कारण नव्हते. जर त्याने शत्रूवर विजय प्राप्त केला असता तर त्याला राज्योपभोग घेता आला असता, आणि जर तो युद्धामध्ये मारला गेला असता तरी त्याची स्वर्ग लोकाप्रत उन्नती झाली असती, कारण तेथील द्वारे त्याच्यासाठी उघडी होती. दोन्हीपैकी कोणत्याही परिस्थितीत युद्ध करणे त्याच्यासाठी लाभदायकच होते. अथ चेत्त्वमिमं धर्म्य संग्रामं न करिष्यति तथा स्वधर्म कीर्तिंच हित्वा पापम वाप्यमासी.
मात्र तू जर धर्मयुद्ध करण्याचे आपले कर्तव्य केले नाही तर कर्तव्य करण्यामध्ये निष्काळजीपणा केल्यामुळे तुला निश्चितपणे पाप लागेल आणि याप्रमाणे योद्धा म्हणून तू आपली कीर्ती गमावशील. तात्पर्य, अर्जुन प्रसिद्ध योद्धा होता आणि भगवान शंकरांसहित इतर देवदेवतांशी युद्ध करून त्याने कीर्ती प्राप्त केली होती. पारध्याच्या वेशात आलेल्या भगवान शंकरांचा युद्धामध्ये त्याने पराभव करून त्यांना प्रसन्न केले आणि पाशुपतास्त्र नावाचे अस्त्र वरदान म्हणून प्राप्त केले. अर्जुन महान योद्धा होता हे प्रत्येकाला माहीत होते. द्रोणाचार्यांनीही त्याला आशीर्वाद म्हणून असे अस्त्र वरदान दिले की ज्या योगे तो आपल्या गुरुचाही वध करू शकत होता. त्याचा पिता आणि स्वर्गाचा राजा इंद्र यांच्यासहित इतर अनेक अधिकारी व्यक्तींकडून त्याने युद्ध करण्याच्या पात्रतेविषयीची विश्वसनीयता प्राप्त केली होती. परंतु जर त्याने युद्धाचा त्याग केला असता तर त्याने आपले क्षत्रियांचे कर्तव्यच टाळले असे नव्हे, तर तो आपली कीर्ती, नाव लौकिकही गमावून बसला असता आणि याप्रमाणे नरकात जाण्यासाठी त्याने स्वतःचा राजमार्ग बनवला असता. दुसऱ्या शब्दात सांगायचे झाल्यास तो युद्ध करून नव्हे तर युद्धापासून माघार घेतल्यामुळे नरकात गेला असता. अकीर्तिं चापि भूतानि कथयिष्यन्ति ते व्ययाम संभवितस्य चाकीर्ती रणादतिरिच्यते. लोक नेहमी तुझ्या अपयशाचे वर्णन करतील आणि सामान्य व्यक्तीसाठी दुष्कीर्ती हे मृत्यूपेक्षाही भयंकर असते. तात्पर्य, अर्जुनाचा सखा आणि तत्वोपदेशक या नात्याने भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला त्याच्या युद्ध करण्याच्या नकाराविषयी अंतिम निर्णय देत आहेत. भगवान म्हणतात, अर्जुना, युद्धारंभ होण्यापूर्वीच तू युद्धभूमी सोडून गेलास तर लोक तुझा भॅड असे म्हणतील. लोक काहीही अपशब्द बोलले तरी आपण युद्धभूमीतून पलायन करून आपले प्राण वाचवू असे तुझे म्हणणे असेल, तर माझा तुला उपदेश आहे की तू युद्धात मरणेच अधिक उत्तम आहे. तुझ्यासारख्या सन्माननीय व्यक्तीसाठी दुष्कीर्ती ही मृत्यूपेक्षाही भयंकर आहे. म्हणून प्राणरक्षणासाठी पलायन करण्यापेक्षा तू युद्धात मरण पावणे अधिक उत्तम आहे. यामुळे माझ्या मैत्रीचा दुरुपयोग करण्यापासून आणि आपली सामाजिक प्रतिष्ठा गमावण्यापासून तुझे रक्षण होईल. म्हणून अर्जुनासाठी भगवंताचा अंतिम निर्णय होता की युद्धामध्ये माघार घेण्यापेक्षा त्याने युद्धात मृत्यू पत्करावा.
भयाद्रणा दुपरंत मन्यन्ते त्वां महारथा येषां च त्वं बहुमतो भूत्वा यास्यसि लाघवम्. मोठमोठ्या महारथींनी, सेनापतींनी तुझ्या नावलौकिकाची आणि यशाची वाखाणणी केलेली आहे. त्यांना वाटेल की केवळ भीतीमुळे तू रणांगण सोडले आहेस आणि याप्रमाणे ते तुला तुच्छच समजतील. तात्पर्य, भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला आपला निर्णय देणे चालूच ठेवले. ते पुढे म्हणतात, तू असे समजू नकोस की दुर्योधन, कर्ण आणि इतर योद्ध्यांना तू आपले बंधू आणि पितामह यांच्याविषयीच्या करुणेमुळे रणभूमी सोडून गेलास असे वाटेल. त्यांना वाटेल की तू भयभीत होऊनच रणभूमी सोडून गेलास. अशा रीतीने तुझ्या व्यक्तिमत्वाविषयी त्यांना असणारा आदर सर्वथा धुळीत मिसळून जाईल. अवाच्य वादांश्च बहूर्न दिशन्ति तवाहिता निंदतत्वस्व सामर्थ्य ततो दुःखतरं नु किमः. तुझे शत्रू अनेक अपमानास्पद शब्दात तुझे वर्णन करतील आणि तुझ्या योग्यतेचा उपहास करतील. याहून अधिक दुःखकर असे तुला काय आहे? तात्पर्य, प्रारंभी भगवान श्रीकृष्णांना अर्जुनाच्या अनाहूत करुणेविषयी आश्चर्य वाटले आणि ही करुणा अनार्यांनाच साजेशी आहे असे ते म्हणतात. आता श्रीकृष्णांनी इतक्या प्रकारे बोलून अर्जुनाच्या तथाकथित करुणेच्या विरोधात स्वतःची मते पटवून दिलेली आहेत. हतो वा प्राप्स्यसि स्वर्ग जित्वा वा भोक्ष्यसे महीम तस्मादुत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृत निश्चया. हे कौंतेया, रणभूमीवर तू मारला जाशील आणि तुला स्वर्गप्राप्ती होईल किंवा तू विजयश्री प्राप्त करून पृथ्वीचे साम्राज्य उपभोगशील. म्हणून दृढ निश्चयी होऊन उठ आणि युद्ध कर. तात्पर्य, अर्जुनाच्या पक्षाला जरी विजयाची शाश्वती नव्हती तरी त्याला युद्ध करावेच लागले असते, कारण युद्धात मारला गेल्यानेही त्याला स्वर्गात जाता येणार होते. सुख दुःखे समे कृत्वा लाभालाभौ जयाजयौ ततो युद्धाय युजस्व नैवं पापमवाप्स्यसि. सुख अथवा दुःख, लाभ अथवा हानी, जय अथवा पराजय याचा विचार न करता तू युद्धासाठी म्हणून युद्ध कर. असे केल्याने तुला पाप लागणार नाही. तात्पर्य, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुन, तू युद्धासाठी म्हणून युद्ध कर, कारण हे युद्ध व्हावे ही माझी इच्छा आहे.
कृष्ण भावना भावित कार्यामध्ये सुख आणि दुःख, लाभ अथवा हानी, जय अथवा पराजय यासारख्या विचारांना अजिबात थारा नाही. श्रीकृष्णांसाठी सर्व काही करणे ही दिव्य भावना आहे, कारण त्यामुळे भौतिक कार्य बंधनास कारणीभूत होत नाहीत. जो आपल्या इंद्रिय तृप्तीकरता सत्वगुणी किंवा रजोगुणी कार्य करतो त्याला पाप अथवा पुण्यकर्मांच्या बंधनात पडावे लागते. तथापि ज्या मनुष्याने कृष्ण भावनाभावित कार्यामध्ये स्वतःला संपूर्णपणे समर्पण केलेले आहे त्याला सामान्यतः कर्म करणाऱ्या मनुष्याप्रमाणे कोणाच्याही बंधनात राहावे लागत नाही किंवा तो कोणाचा ऋणीही राहत नाही. असे सांगितले जाते की देवर्षी भूता तनृना पितृना न किंदरो नायमृणी च राजन सर्वात्मना या शरण्यगतो मुकुंद परिहृत्य कर्तम. इतर सर्व कर्तव्यांचा त्याग करून जो मनुष्य पूर्णपणे मुकुंद श्रीकृष्णांना शरण गेलेला आहे तो कोणाचाही ऋणी राहत नाही. तसेच त्याच्यावर देवदेवता, ऋषीमुनी, मानव समाज, नातलग, मानवता किंवा पितर इत्यादींचे ऋणही राहत नाही. श्रीमद भागवत हा संकेत श्रीकृष्णांनी अर्जुनाला अप्रत्यक्षपणे या श्लोकामध्ये दिलेला आहे आणि याचे अधिक स्पष्ट वर्णन पुढील श्लोकांमध्ये केले जाईल. एषा तेभिहिता सांदे बुद्धियोगे त्विमा शृणु बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबंधन प्रहास्यई. आतापर्यंत या ज्ञानाची पृथक्करणात्मक माहिती मी तुला सांगितलेली आहे. आता मी निष्काम कर्म कसे करावे याचे वर्णन करतो, ते ऐक. हे पार्था, या ज्ञानाच्या आधारे कार्य केल्याने तू कर्मबंधनातून मुक्त होऊ शकशील. तात्पर्य, वैदिक शब्दकोश निरुक्ती यात म्हटल्याप्रमाणे सर्व गोष्टींचे विस्तृत वर्णन करणारी गोष्ट म्हणजे संख्या होय आणि जीवात्म्याच्या स्वरूप स्थितीची माहिती सांगणारे तत्वज्ञान म्हणजे सांख्य तत्वज्ञान होय. योग इंद्रिय निग्रहाशी संबंधित आहे. अर्जुनाचा युद्ध न करण्याचा प्रस्ताव हा इंद्रिय तृप्तीवर आधारित होता. आपले आद्य कर्तव्य विसरून त्याला युद्धापासून परावृत्त व्हायचे होते, कारण धृतराष्ट्रपुत्र, चुलते बंधू इत्यादींची हत्या करून राज्यभोग घेण्यापेक्षा त्यांची हत्या न करताच आपण सुखी होऊ असे त्याला वाटत होते. दोन्ही गोष्टी मूलतः इंद्रिय तृप्तीवरच आधारित होत्या. बुद्धी आणि कर्तव्यांचा त्याग केला तरीही नातलगांवरती विजय होतो.
त्यामुळे मिळणारे सुख आणि नातलगांना जिवंत पाहून मिळणारे सुख ही दोन्ही सुखे वैयक्तिक इंद्रिय तृप्तीवर आधारित आहेत. म्हणून श्रीकृष्णांना अर्जुनाला सांगायचे होते की आपल्या पितामहांच्या शरीराचा वध केल्याने तो त्यांच्या आत्म्याचा वध करणार नव्हता. पुढे ते सांगतात की मज भगवंतासहित सर्व उपस्थित व्यक्तींचे स्वत्व नित्यच असते. सर्व व्यक्तींना भूतकाळामध्ये सत्व होते, वर्तमान काळात स्वत्व आहे आणि भविष्यातही सर्वांचे स्वत्व अबाधितच राहील. कारण जीवाला सनातन काळासाठी स्वत्व आहे. आपण केवळ विविध प्रकारे देहांतर करीत राहतो, परंतु वास्तविकपणे भौतिक बंधनातून मुक्त झाल्यावरही आपण आपले स्वत्व अबाधित ठेवतो. आत्मा आणि शरीराचे पृथक्करणात्मक ज्ञान भगवान श्रीकृष्णांनी अत्यंत विस्तृतपणे सांगितलेले आहे. आत्मा आणि शरीर यांच्याविषयी विविध दृष्टिकोनातून सांगण्यात आलेल्या तत्वज्ञानालाच निरुक्ती शब्दकोशाप्रमाणे सांख्य तत्वज्ञान असे म्हटले आहे. तोतया कपिलांच्या सांख्य तत्वज्ञानाचा या सांख्य तत्वज्ञानाशी काडी मात्रही संबंध नाही. नास्तिक कपिलांच्या सांख्य तत्वज्ञानाच्याही फार पूर्वी भगवान श्रीकृष्णांचे अवतार मूळ भगवान कपिल यांनी श्रीमद भागवतात आपली माता देवहूतीला सांख्य तत्वज्ञान सांगितले होते. त्यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे की पुरुष किंवा परमेश्वर हेच कर्ता आहेत आणि प्रकृतीवर दृष्टिक्षेप टाकून ते सृष्टीची निर्मिती करतात. या गोष्टीचा वेद आणि गीता स्वीकार करते. वेदांमधील वर्णनावरून आपल्याला कळून येते की परमेश्वराने प्रकृतीमध्ये केवळ दृष्टिक्षेपाद्वारे अनुरूप जीवात्मे प्रवेशित केले. हे सर्व जीवात्मे इंद्रिय तृप्तीसाठी भौतिक प्रकृतीमध्ये कार्य करत आहेत आणि भौतिक प्रकृतीच्या प्रभावाखाली ते स्वतःला भोगता समजत आहेत. ही मनोवृत्ती मोक्षाच्या अंतिम क्षणापर्यंत टिकून राहते. मोक्षासमयी जीवात्मा भगवंताशी एकरूप होण्याची इच्छा करतो. हा मायेचा किंवा इंद्रिय तृप्तीचा शेवटचा आघात असतो आणि अनेकानेक जन्मात इंद्रिय तृप्ती केल्यानंतर एखादा महात्मा वासुदेव भगवान श्रीकृष्णांना शरण जातो. या प्रकारे त्याची परमसत्य प्राप्तीची इच्छा पूर्ण होते. अर्जुनाने पूर्वी श्रीकृष्णांना शरण जाऊन त्यांचा आध्यात्मिक गुरु म्हणून स्वीकार केलेला आहे. शिष्यस्तेहम शाधिमा त्वा प्रपन्नम. म्हणून आता भगवान श्रीकृष्ण त्याला बुद्धियोग किंवा कर्मयोग युक्त होऊन कसे कार्य करावे याविषयी सांगतील.
दुसऱ्या शब्दात सांगायचे तर केवळ भगवंताच्या संतुष्टीकरता भक्तियोगाचे आचरण कसे करावे याचेच ते वर्णन करतील. या बुद्धियोगाचे विस्तृत वर्णन प्रत्येकाच्या हृदयात परमात्मा म्हणून वास करणाऱ्या भगवंताशी प्रत्यक्ष संबंध असे करण्यात आलेले आहे. मात्र हा प्रत्यक्ष संबंध भगवत भक्तीविना स्थापित होऊ शकत नाही. म्हणून जो भगवंताच्या भक्तिमय किंवा दिव्य प्रेममयी सेवेमध्ये, दुसऱ्या शब्दात कृष्ण भावनेमध्ये स्थित झालेला आहे, त्यालाच भगवंताच्या विशेष कृपेमुळे या बुद्धियोगाची प्राप्ती होऊ शकते. यासाठीच भगवंत म्हणतात, दिव्य प्रेमामुळे भगवत भक्तीमध्ये नित्य रममाण झालेल्या भक्तांनाच मी भक्तिमय प्रेमाचे शुद्ध ज्ञान प्रदान करतो. या प्रकारे भक्त सहजरित्या नित्य आनंदमयी अशा भगवत धामाची प्राप्ती करू शकतो. याप्रमाणे या श्लोकामध्ये सांगण्यात आलेला बुद्धियोग म्हणजेच भगवत भक्ती होय आणि या ठिकाणी उल्लेख केलेला सांख्य शब्दाचा तोतया कपिलांच्या सांख्य तत्वज्ञानाशी काडी मात्रही संबंध नाही. यासाठीच या ठिकाणी उल्लेख करण्यात आलेल्या सांख्य योगाचा नास्तिक सांख्य तत्वज्ञानाशी संबंध आहे अशी कोणीही चुकीची धारणा करून घेऊ नये. तसेच त्या काळी नास्तिक सांख्य तत्वज्ञानाचा काही प्रभावही नव्हता आणि भगवान श्रीकृष्ण अशा निरीश्वरवादी भोंदू तत्वज्ञानाचा उल्लेख करणेही शक्य नाही. वास्तविक सांख्य तत्वज्ञानाचे वर्णन भगवान कपिलांनी श्रीमद भागवतात केलेले आहे, पण त्याचाही वर्तमान विषयांशी मुळीच संबंध नाही. या ठिकाणी सांख्य म्हणजे शरीर आणि आत्म्याचे पृथक्करणात्मक विवेचन आहे. केवळ अर्जुनाला बुद्धियोग किंवा भक्तियोगाप्रत आणण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी आत्म्याचे विस्तृत विवेचन केलेले आहे. म्हणून भगवान श्रीकृष्णांचे सांख्य आणि भगवान कपिलांचे भागवतातील सांख्य तत्वज्ञान एकच आहे. तो सर्व भक्तियोगच आहे. यासाठीच भगवान श्रीकृष्ण सांगतात की अल्पबुद्धी लोक सांख्ययोग आणि भक्तियोग यामध्ये भेद करतात. अर्थात नास्तिक सांख्य योगाचा भक्तियोगाशी मुळीच संबंध नाही. तरी सुद्धा अज्ञानी लोक म्हणतात की नास्तिक सांख्य योगाचाच उल्लेख भगवद्गीतेमध्ये केलेला आहे. यास्तव मनुष्याने जाणले पाहिजे की बुद्धियोग म्हणजे पूर्ण ज्ञान आणि पूर्ण आनंदयुक्त कृष्ण भावनेमध्ये कार्य करणे होय.
असे कार्य कितीही दुष्कर असले तरी जो केवळ भगवंताच्या संतुष्टीकरता कार्य करतो तो बुद्धियोगाच्या तत्वांद्वारे कार्य करत असतो. यामुळे तो नित्य दिव्यानंदामध्ये रममाण असतो. अशा दिव्य कार्यामुळे भगवत कृपेने एखाद्याला आपोआप दिव्य ज्ञानाची प्राप्ती होते. यामुळे ज्ञानप्राप्तीसाठी अतिरिक्त प्रयास न करताही त्याची मुक्तता होते. कृष्ण भावनाभावित कर्म आणि सकाम कर्म अर्थात विशेषत्वे कुटुंब प्राप्ती किंवा भौतिक सुख प्राप्ती करून इंद्रिय तृप्तीसाठी केलेल्या कर्मांमध्ये बराच भेद आहे. म्हणून आपण जे काही कर्म करतो त्या कर्माचा बुद्धियोग हा दैवी गुण आहे. नेहाभि कर्मनाशोस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पम प्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. या प्रयत्नात कोणतीही हानी किंवा ऱ्हास नाही आणि या मार्गातील अल्प प्रगतीनेही मनुष्याचे फार मोठ्या भयापासून संरक्षण होऊ शकते. तात्पर्य, कृष्ण भावना भावित कर्म किंवा इंद्रिय तृप्तीची अपेक्षा न ठेवता श्रीकृष्णा प्रित्यर्थ केलेले कर्म हे दिव्य गुणयुक्त कर्म आहे. प्रारंभी असे कर्म अत्यल्प असले तरी त्यामध्ये कोणतेही विघ्न येत नाही आणि अशा अत्यल्प कर्माचा कधी नाशही होत नाही. भौतिक स्तरावर केलेले कोणतेही कर्म पूर्ण करावेच लागते, नाहीतर त्यासाठी केलेले सर्व प्रयत्न हे निष्फळ ठरतात. परंतु कृष्ण भावनेत प्रारंभ केलेले कर्म जरी पूर्ण झाले नाही तरी त्याचा परिणाम शाश्वत काळासाठी होतो. म्हणून असे कृष्ण भावनायुक्त कर्म करणाऱ्याचे कर्म जरी अपूर्ण राहिले तरी त्याची हानी होत नाही. कृष्ण भावनेमध्ये केलेले 1% कर्मही शाश्वत काळासाठी असते. म्हणून अशा कर्माचा जेव्हा पुन्हा आरंभ होतो तेव्हा ते 2% पुढे चालू होते. परंतु भौतिक कर्म मात्र 100% पूर्ण झाल्यावाचून लाभदायक होत नाही. अजामिळाने आपले कर्तव्य काही प्रमाणात कृष्ण भावनेने केले होते, पण भगवंताच्या कृपेने त्याला 100% फलप्राप्ती झाली. या संबंधी श्रीमद भागवतात एक सुंदर श्लोक आहे. त्यक्त्वा स्वधर्म चरणांबुजम हरेर्भजन पक्वोत पतेत्ततो यदि यत्र क्व वाभद्रम बुधामुष्य किंको वाथ आप्तो भजता स्वधर्मता. जर मनुष्याने आपले नियत कर्म त्यागून कृष्ण भावनेमध्ये कर्म केले आणि अशा कर्मांची पूर्तता न झाल्यामुळे तो पतित झाला, तर यामध्ये त्याची काय हानी होणार आहे आणि ज्याने आपली भौतिक कर्मे पूर्ण केली आहेत त्याचा त्याला काय लाभ होणार आहे? किंवा ख्रिश्चन म्हणतात त्याप्रमाणे मनुष्याला संपूर्ण जगाची प्राप्ती होऊनही शाश्वत आत्माच गमवावा लागला तर त्याला काय लाभ होणार आहे? भौतिक कर्म आणि त्यापासून होणारी फलप्राप्ती याचा शरीरासोबत अंत होतो, परंतु कृष्ण भावनेने केलेले कर्म मनुष्याला शरीराच्या नाशानंतरही कृष्ण भावनेकडेच घेऊन जाते. निदान पुढील जन्म मनुष्य योनीतच प्राप्त होण्याची तरी निश्चित संधी त्याला असते. असा जन्म त्याला महान सुसंस्कृत ब्राह्मणांच्या घरी किंवा एखाद्या श्रीमंत वैभवशाली कुटुंबात मिळतो, ज्यामुळे त्याला कृष्ण भावनेत पुन्हा उन्नत होण्याची संधी मिळते. कृष्ण भावनेत केलेल्या कर्माचा हाच अप्रतिम गुण आहे. व्यवसायात्मिका बुद्धिरेकेह कुरुनंदन बहुशाखा ऋणतांश्व बुद्धयो व्यवसायानीनाम. या मार्गावर असणाऱ्यांची बुद्धी दृढ निश्चयी असते आणि त्यांचे ध्येयही एक असते. हे प्रिय कुरुनंदन, जे डळमळीत वृत्तीचे असतात त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात. तात्पर्य, कृष्ण भावनेद्वारे एखाद्याच्या जीवनाचा परमोच्च सिद्धिप्रद उन्नती होऊ शकते. या विश्वासालाच व्यवसायात्मिका बुद्धी म्हटली जाते. चैतन्य चरितामृतात सांगितलेले आहे की श्रद्धा शब्दे विश्वास कहे सुदृढ निश्चय, कृष्णे भक्ती केले सर्व कर्मे कृत हय. श्रद्धा म्हणजे उदात्त गोष्टींवर दृढ विश्वास होय. जेव्हा मनुष्य कृष्ण भावना भावित कर्म करू लागतो तेव्हा भौतिक जगाशी संबंधित असणाऱ्या वंश परंपरा, मानवता किंवा राष्ट्रीयता इत्यादींच्या प्रती त्याने कोणतेही कर्तव्य करण्याची आवश्यकता नाही. गतकाळात केलेल्या शुभ अथवा अशुभ कार्यामुळे तो सकाम कर्मामध्ये मग्न होतो. जेव्हा त्याच्यामध्ये कृष्ण भावना जागृत होते तेव्हा त्याला आपल्या कार्यामध्ये चांगले फळ मिळवण्यासाठी प्रयत्न करण्याची आवश्यकता नाही. कृष्ण भावनेत स्थित झालेल्या व्यक्तीच्या सर्व क्रिया परमपूर्ण असतात, कारण कृष्ण भावनाभावित कर्म हे चांगले आणि वाईट या द्वंद्वांच्या पलीकडले असते. जीवनाविषयीच्या भौतिक संकल्पनेचा त्याग म्हणजेच कृष्ण भावनेचे परमोच्च परिपूर्णत्व होय.
कृष्ण भावनेतील प्रगतीमुळे या स्थितीची आपोआप प्राप्ती होते. कृष्ण भावनाभावित मनुष्याचा दृढ संकल्प हा ज्ञानावरती आधारित असतो. वासुदेवम सर्वम इति स महात्मा सुदुर्लभम. कृष्ण भावनाभावित भक्त दुर्मिळ महात्मा असतो, कारण वासुदेव किंवा श्रीकृष्ण हे अस्तित्वातील सर्व गोष्टींचे मूळ आहेत हे तो सर्वार्थाने जाणतो. ज्याप्रमाणे वृक्षाच्या मुळाशी पाणी घातल्यावर आपोआप ते सर्व पानांमध्ये आणि फांद्यांमध्ये पोहोचते, त्याप्रमाणे कृष्ण भावनायुक्त कार्य केल्याने मनुष्य स्वतःचे कुटुंब, समाज, राष्ट्र, मानवता इत्यादींची सर्वोत्कृष्ट सेवा करू शकतो. एखाद्याच्या कर्मामुळे जर श्रीकृष्ण संतुष्ट झाले तर सर्वजण संतुष्ट होऊ शकतील. तथापि कृष्ण भावनायुक्त सेवा ही आध्यात्मिक गुरुच्या योग्य मार्गदर्शनाखाली उत्तम प्रकारे होऊ शकते. असा हा आध्यात्मिक गुरु श्रीकृष्णांचा प्रामाणिक प्रतिनिधी असतो. त्याला शिष्याचा स्वभाव माहीत असतो आणि तो शिष्याला कृष्ण भावना भावित कर्म करण्यासाठी योग्य मार्गदर्शन करू शकतो. म्हणून कृष्ण भावनेत पारंगत होण्यासाठी मनुष्याने श्रीकृष्णांच्या प्रतिनिधींच्या आदेशांचे दृढ निश्चयाचे पालन करणे आवश्यक आहे. तसेच गुरूंच्या उपदेशांचा त्याने जीवनाचे ध्येय म्हणून स्वीकार केला पाहिजे. श्रील विश्वनाथ चक्रवर्ती आपल्या प्रसिद्ध गुर्वाष्टकामध्ये सांगतात की यस्य प्रसादद भगवत प्रसादो यस्या प्रसादात्र गती कुतोपि ध्यायंस्तु वंसत्य यशस्वी संध्यम वंदे गुरु श्री चरणारविंदम. आध्यात्मिक गुरूंना संतुष्ट केल्याने पुरुषोत्तम श्री भगवान संतुष्ट होतात. गुरूंना संतुष्ट केल्याविना मनुष्य कृष्ण भावना भावित होऊ शकत नाही. म्हणून गुरूंचे दिवसातून 3 वेळा ध्यान करून त्यांच्याकडे कृपा याचना करणे आणि त्यांना सादर वंदन करणे आवश्यक आहे. ही संपूर्ण पद्धती मात्र देहात्मक बुद्धीच्या पलीकडे असणाऱ्या आत्म्याच्या केवळ सैद्धांतिक ज्ञानस्तरावर नसून परिपूर्ण ज्ञानावर आधारित आहे. अशा ज्ञानामुळे सकाम कर्माद्वारे प्राप्त होणाऱ्या इंद्रिय तृप्तीची संधीच नष्ट होते. ज्याचे मन दृढ निश्चयी नाही तो विविध प्रकारच्या सकाम कर्माद्वारे आकर्षिला जातो. अशा प्रकारे आज आपण सांख्य योगातील 41 श्लोकांपर्यंत अभ्यास केलेला आहे. बाकीच्या श्लोकांचा अभ्यास आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.